माझं नाव बापूराव दशरथ कंधारे आहे. मी विष्णुपुरीचा आहे. या धंद्यामध्ये मला 20 वर्ष होत आहे. हे प्रोडक्ट कल्याणकर सर आहेत, हे माझ्या साईटवर आले होते आणि या प्रोडक्टची थोडी माहिती दिली मला यानं की हे बाबा अशा करता असं होते. आणि ह्या प्रोडक्टची अशी माहिती आहे की leakage कोणत्या बी slab ला वापरलं तर leakage होणार नाही. आणि आम्ही याच्यामध्ये मला 2-3 महिन्याच्या बाद हे प्रोडक्ट मला भेटलेलं आहे. कल्याण सरनं मला माहिती देऊन मी एक slab टाकलेला आहे आणि खरंच मी आता एक काल परवा सेंटरिंग खोलली, leakage चा काही ताण राहिलेला नाही. आणि कामामध्ये हे किडेला निघत आहे, आपण जे रफ म्हणतात ते निघणार नाही. जेव्हा आपण मिक्सिंग करतो तेव्हा एका एका गोणीमध्ये एक पुडी टाकायची आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला कळेलच की कामून त्या कामामध्ये आपण जसं फेविकॉल टाकतो तसा थोडाफार चिकटपणा यायला या पुडीनं आणि काम एकदम फिनिशिंगमध्ये यायला. आणि पहिला मुद्दा या पुडीचा असा आहे की आपल्याला leakage होण्याची भीती गेलेली आहे. या प्रोडक्टची एवढी खासियत आहे. हे जे आहे हे प्रोडक्ट वापरून मी एकदम असा समाधान आहे आणि तुम्ही बी वापरा, हे गॅरंटेड आहे. आणि याची काही असे कोणी गुत्तेदार राहो, मिस्त्री राहो, माझे इथं पवार साहेब म्हणून आहेत, त्यानं इथं स्वतः मला माहिती नव्हती, त्यानं घ्यायला लावलं कल्याण सरला की बाबा कल्याण सर म्हणले की बाबा हे खरंच छान आहे आणि खरंच हे छान आहे.